सामळ प्यारे भाइयो, आज तमारो तांडेरो जयपाल महाराज फोन कीधो आणि मन केलागो, महाराज तमने आणू लागस। मै विचार कीधो जरा, मको उमरा तांडा, उमरा आणि परसराम तांडा केऊ। ठीक छे, मको आपण एवढी कमाई गे कोणती। आणि जयपाल महाराजेरो फोन आयो मको नवीन ई परिसर देखणे आवजाच, आपण आपलो भाग देखेन आवजाच करतानी हो के दिनो। जेर नंतर केलागो तमने वेळ लागच आणि खासच वेळ लागच, घणो दूर छ। 123 किलोमीटर मारो गाम भरायच। एवढी नाही जण। तरी बी आताणी ये आता चकली बेसगी चलेगो। आव आणि मोबाईल बॅलन्स कट होगो। विलाज छेनी, एंदूर कन मामार कन नंबर छेनी। नटकरन वो दिंडीवाळा मेलते जेन को भा तम कत छो? वो केलागो हम खिंडीम छा। अबे खिंडीम काई कर रही है, मग रोडेन छोड देतो आणि खिंड केन केरे छे। ठीक छ, थामाचा के जेर सारू, मन एक वो मारे सारू वंदून एक 20 आधो तास मिनिटेर उशीर हेगो छ। आणि उशीर हेगो जेर सारू तमार कन न्यू गणेश मंडळ तमार कन क्षमा मांगू छु। मोती वयोवृद्ध हिये जेन बाप समजू छु, वोती जरा कमी वाळो हिये जेन बाई समजू छु। एक काकी दादी नानी से जे बेटी छ, सेर चरणेन मातो मेलताणीन भजनेन सुरुवात करू छु। तम कियो अतरा घणेती भजने आतानी काईच कोनी लिदो। मन आईनी गाडी हो, पिसा दियो न दियो। करतानी आणि हमारो जनलक्ष्य यूट्यूब चॅनल जानापुरी, हा, तो अतरा आतेर माई अतरा पब्लिक छ जे माईती एक दादा मारो ओळखीरो निकळो, यूट्यूब वाळो, जय सेवालाल नाना मको, ए भजना कतेर छ, बेटा केलागो उचालेर छ, मको दिजा कुलेरोस, उ बेटा दी छ केलागो, आज एक बाजू बेटा जको उठस, पण तीन भजन्या एके जागे मन कशन बोला बडा, दुसरे बोला, अतरा लोक।
बोला राम रे राम राजा राम। बोला राम रे राम राजा राम।
राम रे राम राजा राम।
वा भाई।
राम रे राम राजा राम।
बोलो राम रे राम राजा राम। राम रे राम राजा राम।
राम रे राम राजा राम। राम रे राम राजा राम।
राम रे राम राजा राम। काय करायचं? हॅलो। साधू संत ऋषी मुनी जपी तपी तम हम बेटे जको ये नामेती उद्धार वाळो छ आपणो। अन साधू संतेरो पुराव छ। काई करा रे बापानो साधन हरीचे, जेन करणीचे करू। ये नामेती वसंत पाणीर माई पाषाण तरगे, पाषाण। याचा मीठ प्रभु तारो नाम। कसा सारू छोडो तारो गाम। बोला राम। हा, हा। आले, आले, राम, राम, राम। वाजोडी।
राम रे राम राजा राम।
शक्ती लागी ती लक्ष्मणना। काही पाळे उलाय उठाना। बोला राम। वा रे वा। धीरे, धीरे। हो, हो। काई क्यो? बोला राम रे राम, राजा राम। जय जय राम कृष्ण हरी। अवतार कितवा? सातवो आणि आठवो अवतार। ई आपण साधू संतेरो जे व्याख्यान छे नामेती सुरुवात। आणि दीज नामेती वाल्मिक ऋषी सप्तकोटी रामायण लखो आणि दी अक्षर आपणो समाज, आपणो जन्म जे छ, जेन ले सारू ई सोपा करगो, सोपा जो।
करगो।
पाणी माई तरगो पाषाण।
ऋषी मुनी बोला बोला राम। शाबास, शाबास। वा, वा। हो, ये नामेती पाषाण तरगे, ये नामेती लोकुरो उद्धार हेगो। संत जपी तपी ऋषी मुनीरो येज नामेती उद्धार छ। आणि आपण बी येज नामेती उद्धरण जावाचा करतानी पेलो वरो नाम लाचा। आणि वसंत आपलो समाज अज्ञानी छ, आपलो समाज अनपढ छ, आपलो समाज भजन कोनी कळो, कीर्तन केन कोनी कळो, करतानी आदिमाया शक्ती आणि जय जगद्गुरु पारब्रह्म सेवादास माऊली।
बोल महाराज।
आपणे समाजेन जना सरसी खोळार माई सेवा भाया काई किदो, भाटारो नंगारा वजायो आणि आपण भजन शिकायो, भजन
शिकायो।
सेवालाल बोला, जेतालाल बोला, चालो चालो। सेवालाल बोला, जेतालाल बोला,
चालो चालो, पवारागड चालो रे, चालो चालो, पवारागड चालो रे।
वा वा। अहो, धर्मणी याडी उदरे नाया। दुनिया रे माई नाम कमाए। सेवालाल बोला जेता।
सेवालाल बोलो, जेतालाल बोलो, चालो चालो, पवारागड चालो रे, चालो चालो, पवारागड चालो रे।
अहो, नरेरी नारी बोलायो सेवा। दुनिया रे माई नाम करे गौ सेवा। चल सेवालाल बोला जेता। शाबास। सेवालाल बोला जेता।
चालो पवारागड चालो रे.
हा, हा, अरे भाईयो, जना आपण संकटेर माई वसंत गटा जावाचा.
हा, महाराज. जना.
देवेन कना ध्यान करायचं आपण?
संकटेर माई.
जना आपण खेतारी सुका जाय आणि पाणी ताडून देना की जना केवळ सेवालाल, जना सेवालाल. जना आपलं संकट आहे जाय जना केवळ टाळेस मोतीवाळा.
वा, वा.
हानू कोनी. नित्य नेमेती सेवा भायार नामेती भोग भंडार सेवालाल नामेती वाजा और नामेरो चिंतन कीधे जरूर आत बेटे जेरो काळ सेवा भाया दबाव करतानी और नामेती से हेतानी एक बार जय करो सेवालाल. रूप पाताला छेनी. सुख झाले साजनी. रूप पाताला छेनी सुख. वा, वा. हो, काय क्यो? रूप पाता लोचनी सुख झाले हो साजनी. आपण डोळाती जर दिटे तो से संते समान मनक्या लागणं वसन.
वा.
कसे वाटलो? संते समान. ई डोळा जको पापीच. पापेर सुरुवात जर होती ही तो आतेती. पण वर कन विचार करू लागस. काई सुंदर देखेरो डोळाती देवेन केरो भगवंता, मन बेकार मत दका. ये डोळाती आचो दका, आचो. बहुत सुकृताची जोडी. म्हणून विठ्ठल आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून. वा. हो, thank you sir. रूप पाता लोचनी सुख झाले हो साजनी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल अब शास्त्र माहिती जोड घांदडेर.
आवडी.
बरोबर छ?
घांदडेर.
पण मारो मतलब काई छ सर?
काईच महाराज?
आपण जे जोड छ, दोई टांगेर भगवान आचर करणू.
वा.
दोई डोळार आच रकाडणो, दोई हातेर आच रकाडणो. ये माईती जर एक टांग कमी लगी, भजन उभरता येनी. हाते माईती एक हात कमी हेगो, टाळी मारता येनी. डोळा माईती एक डोळा बंद पडगो, से दकायनी, आदो दिखाव. अब पब्लिक किमत जमणी बाजू काई?
डावी बाजू.
डावी बाजू. ई जर बंद पडगो असन जमलो, एवढी अंधार होच आणि एवढी उजाळ दखावच.
एक साइड.
ही अतरा डोळारो काम डोळा करे, डोळा आला. तिसरे कडवान केला जयपाल महाराज.
हा.
सर्व सुखाचे आगर. बाप रुक्मा देवी रे.
सर्व सुखाचे आगर बाप रुक्मा देवी वरा तुवा विठ्ठल बरे.
वा, वा.
तुवा माधव बरे.
हो. काय क्यो? सर्व सुखाचे आगर अन बाप रुक्मा पण आपण सुख मांगेर छ क दुःख वसन?
देवीवर. सुख चाय महाराज.
अभी बेटी जको पब्लिक जे छे, सेर जर विचार किदे, तो दुःखेन केरी गरज छे काई दुःखेर?
छेनी, छेनी. प्रत्येक सुखेर गरज.
दुःखेर गरज छे काई माऊली? छेनी. गरज कशेर? सुखेर. पण वर वात अस, सुख हे दिल्या घेतल्याचे. सांगो? सुख हे जनाचे दिल्या घेतल्याचे.
घेतल्याचे.
सुख आपण वतरा मानेवाळ. कोनी का?
हो नी.
पण खरंच जर सुख दिटे, का तो केर पगेम छ? संतेर पगेम, संतेर
पगेम.
जेर सारू संते कन मांगणी मांगेच वसन. काय? साधू संतेरो चावाचा संग. हा, हा, हा. काय केलं? संताच्या पायी हा माझा विश्वास. संते पर विश्वास रे रेणो. पण संत कसो रेणो?
कसो रेणो महाराज?
एकदम निका. कसो? ओ संताची विभूती जगाच्या कल्याण, दय कष्टाविती पण संतेर विभूतीती पाप बळ जास.
परोपकारे.
भगवानेर नामेती काळ कट जा, पाप बळ जा. वस जर आपण संतेर पगेर मा एकला जर मातो मेल दिने, आयुष्य सुधो हो जाणो, सुधो. जर चालू केलं तुम्हाला सांग.
हा.
साधू संतेरो चावाचा संग. चला.
वा, वा। हा, मग काय क्यो? साधू संतेरो चावच संदेश जगेमा हुशारीती रेस, हुशारीती
रेस।
संत वेन चलेगो तुकोबा माऊली।
चलेगो महाराज।
संत वेन चलेगो ज्ञानोबाराया।
वा।
संत वेन चलेगी जनाबाई। सांभळो। तुकोबा माऊलीर बोल, सेवा भायार तो बोल खरे वेगे वसंत।
वा, वा।
तुकोबा माऊलीर बोल खरे वेगे। काय हो? तुकोबा माऊली वैकुंठेन डगरगो। तुकोबा माऊली वैकुंठेन डगरगो। पण काई काई जे सती संगतदार होते लोक, वोन केगो, म तमेन भेटेन आयो, भेटेन। केगो निळोबा तुकारामेना। चलो आऊचू होटो भेटेना, साधू संतेरो चावाच संदेश। शाबास। हो, हो। काय क्यो? साधू संतेरो चावच संदेश, जगेमा हुशारीती रेस। तुकोबा माऊली इंद्रायणीर माई गाता फेक दिनो, 21 दन बेटो। कतरा दन? इंद्रायणी माई 21 दन। निळोबा राया 21 दन, 42 दन इंद्रायणी कोसाना। का के वसंत?
का के महाराज?
साधू संतेरो चावच संदेश। जना तुकोबा माऊली ओर सारू वैकुंठेती होटो आयो आणि इना टाळ आणि वो चिपळी दान देगो, दान। वशी जर आपणी करणी रिये तो भगवान आपणे कन आवच, कन आवच। वसंत, मुंडो कशान छ रे? आचो बोलो।
मिठो बोलेन महाराज।
आणि ये भजन्या मारकंती 5-25 किलोमीटर छ, वयोवृद्ध छ, गुरु नाही समान छ। आपण गणपती काई केरेचा भाऊ? नाम काई केरेचा?
गणपती काई सांभळेलो भजन। गणपती प्रभाती आरती, सांजला आरती, आप खायला अन्नदान। आन मन दुःख वाटे भजनारो, कारण का?
आडमुठी बोले महाराज का?
महागणाधिपतये नमः, इष्टदेवताय नमः, मंगले मंगले सर्वसाधिके गौरी नारायणे नमोस्तुते नमः। देवर मंत्र है वो। बरोबर?
वा।
आज वयोवृद्ध मनक्या केरेस। आजो, आजो रे गणियो गणपती। सांभळे भजन का की दादी?
वा, वा।
आवडा आरमुठी भजन कतीत लाजो। ठीक छ। आणि ही वंदून बोलणार मार पात्रता छेनी, पण मन दुःख वाटो, काई सजा मिळच गणेश होना। देख वसंत थोडी। कसोस?
नंबर 1।
आणि कत को जको धुडेरो काई बणारीच केरेस?
गणपती।
ठीक छ, ये भजनावनी धुडेरो गणपती वो बणा नाखे। नी बापू, तोन रस्ता भुलावे जको मन के ता कोनी गयो, धुडेरो बाल बच्चा बणाचे? बणाचे?
गणपती रे, तारो वजाळो माई मारे दीरा।
गणपती रे।
गणपती रे, तारो वजाळो माई मारे दीरा।
हो, काई क्यो? गणपती रे तारो वजाळो माई
मारे
अरे पोथीर माई, पुराणेर माई, कीर्तनेर माई, सभेर माई गणपतीरो नाम पेलो छ, पेलो।
पेलो।
पुराणेर माई नाम तारो पेलो। नानक्या मोठेला तू चिरवालो गणपती रे। गणपती रे। हा। वसंत, काई केलं? गणपती रे तार वजाळो माई।
मारे।
गणपती नामे परिया बामणेन ढेरी आवगी।
खा, खा।
ओरो नाम लेलेन। काई करो छू? दशकच पूजा कर देतानी आपण दक्षिणा लेन नगर घास। बरोबर छ? आता गणपती माई ताकद छ। जरसल केरो छू। 64 कलारो बणानो मालक। करतानी तोले मारे ताक दातो लागरे।
आहा। शंकर तारे शोभिवंत पिता। पार्वती तोला सोदरी माता। दाते लागले। हो, वसंत।
हा।
गणपती मन सेवालाल काई फरक छ?
काई छे महाराज।
जन्मन काई छ? अब एक केरे वसो, ठीक छ। अब धुळेरो मन काई मन शास्त्र बिस्त्र कळेनी दादा, मन काई वाचे जाईनी, पण सेवालालेन ओकच धुळेरो बणाई। आणि एवढी सेवा भायारो मेलेरो बणाई। फरक काई छ? काई छ काई? खर्रे देवेन आपण भुलेर छेनी। आज बी सेवा भाया केगो जको वाते आपणेन घडगी। नाना तरारी बेमारी आय केगो, वाना वाना रोग आय, रोगे डॉक्टर लाभो कोनी करू केगो। छ काई? बरोबर छ? पण दोन काई फरक छ काई? पण आपण गोरमाटी समाज जेम छा, आपणेन the great
Banjara.
Banjara. आपण मोटरसायकल नवी लावतो पर काई नाकरेचा जय सेवालाल। हमारो जयपाल महाराज केरो, फोन लगावो, जय सेवालाल। आवडा अभिमान आपणे आपणे लेणो, आपणे ना।
रे वा।
आगो आगो रे सेवालाल लाडकी। हो, तारे नामेरो वाजा वाजा। भजनेरे माई रे। जन तुना बोला, दाते वागे रे सेवालाल। हो, वसंत?
हा।
सेवादास माऊली नामेती आपण गोरमाटी छा।
छा, छा, हो।
सांभळो? आणि वर शिवाय आपणो
देव छेनी महाराज।
देव छेनी। आपले गोरमाटीर माई कुल दैवत जर विचारे गोत्र करन, तो सेवालाल महाराज, सेवालाल
महाराज।
काळे वेळेमा तुझ प्रसाद आता रुढी आलो हो. रामजी लक्ष्मण राठोडा. रपिया दिला रे. 101 छोडा दाते वाजो रे सेवाला. हा, शोभाबाई रामजी राठोडा. 51 रुपया बहुमान सोडा, दाते वाजो रे सेवा. गणेश लक्ष्मण चव्हाण. 11 रुपया रे. दिले बहुमान वाजावला रे सेवाला. हा, हा. बरे भाईयो, रामजी लक्ष्मण राठोड मामा सामती 101 रुपया, शोभाबाई रामजी राठोड सामती 51 रुपया, गणेश लक्ष्मण चव्हाण सामती 11 रुपया आणि बाळू लक्ष्मण चव्हाण, बाबू लक्ष्मण चव्हाण ओर सामती 11 रुपया। ओ राठोड परिवार सामती तो 200 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। बरे भाईयो, वसंत घण घण मेती आयचा। एवढी सोदीशी आवगे रे, दादी सांग कू आईनी।
यादी चालू महाराज।
पेलोच पेरच वसंत।
हा।
घाबर मत, तेल।
आय, आय।
जर सन करत मग असं। आवेंद्र थोडीशे को काम छ। बेटा। हा, तो शिरपाप दासू पवार शेवडी तांडा ओर सामती 21 रुपया, दिलीप रामा चव्हाण ओर सामती 21 रुपया, जनाबाई दिलीप चव्हाण ओर सामती 21 रुपया, अरुण अनिल पवार ओर सामती 21 रुपया आणि बल्बचा जरा आरशा सचिन जाधव ओर सामती 21 रुपया, अमर दिलीप चव्हाण ओर सामती 21 रुपया, रोहिदास दिलीप चव्हाण ओर सामती 21 रुपया, मंगेश प्रल्हाद राठोड ओर सामती 21 रुपया, प्रशांत विकास राठोड ओर सामती 21 रुपया, प्रतिमा प्रताप राठोड ओर सामती 21 रुपया आणि बाबू लक्ष्मण राठोड ओर सामती 11 रुपया. तरी भाईयो, 20 दिने, 51 दिने, 101 दिने, सेन धन्यवाद. आणि और साथोसाथ जरा आता वजाळो कमीच काही कोण मन बी काही नाही रे.
महाराज, देख ना चष्मा. एवढं दिख रहा जरा आंगेशी.
हा, गंगाधर महाराज धनाजी तांडा ओर सामती 21 रुपया, शिवाजी पंडित जाधव ओर सामती 11 रुपया, आदिनाथ शिवाजी जाधव ओर सामती 11 रुपया, महेश पंडित जाधव ओर सामती 21 रुपया, इतिहास पंडित जाधव ओर सामती 11 रुपया, बहनाबाई पंडित जाधव ओर सामती 11 रुपया, शिवाजी रामजी राठोड रूपसिंग तांडा ओर सामती 11 रुपया, चंदर धारू पवार ओर सामती 11 रुपया. प्यारे भाइयो, 11 दिने, 21 दिने, 51 दिने सेन धन्यवाद. वेळेरो बंधन छ. अब तम कियो नीलो नीलो, म लेवाळो कोनी, कारण का भलतीच भजन्या. ओनीन देखनच मारो कळजो लप लप करोच, काई केस मत रे मन आवडच कोस. सेहेताणीन जय करो एक बार का आजेरो असो दन छ, आपकाणो साल 53 वर्षेर माई एकला आयोस. सांभळे? जेर सारू सेहेताणी एक बार जय करो, आयो तो आयो जना पुन्हा बोलू न बोलू, तुम्हारी इच्छा. सेवालाल।
हा, धन्यवाद विठ्ठल महाराज. आचे रीते आपण आंबरस परायो. अब दोई दिंडी वाळे।